नमस्कार, शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या चॅनलमार्फत आपण बंदिस्त शेळीपालन या विषयावर माहिती देत असतो. तरी या चॅनलवरील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा व त्याच्या बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील.
मित्रांनो, शेळीपालन करत असताना बऱ्याच लोकांना sheli palan subsidy कशी मिळते या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असतं, कारण महाराष्ट्र सरकार वेळोवेळी sheli palan subsidy या विषयावर GR काढत असतं. त्याचप्रमाणे आज हा व्हिडिओ आपण याच विषयाला अनुसरून म्हणजे sheli palan subsidy या विषयाला अनुसरून बनवलेला आहे. मित्रांनो, नुकताच निघालेल्या महाराष्ट्र शासनाच्या GR प्रमाणे मराठवाडा पॅकेजच्या धर्तीवर पहिल्या टप्प्यात काही पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात काही जिल्ह्यातील लोकांना शेळीपालनामध्ये सबसिडी दिली जाणार आहे. याबद्दलचाच GR 16 November 2017ला प्रसारित झालेला आहे. त्याच GRचा रेफरन्स घेऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे. महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मत्स्यालय विभागाकडून हा GR 16 November 2017ला प्रसारित झालेला आहे. तर हा GR कशा बाबतीत आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि ह्या GRमध्ये नक्की काय लिहिलेलं आहे, म्हणजे सबसिडी कशी मिळते आणि किती प्राण्यांवर मिळते याबद्दलची मी माहिती देणार आहे. तर ह्याच्यात पहिल्यांदा आहे ते शासनाचा निर्णय काय होता ते त्या GRमध्ये सांगितले. या व्हिडिओमध्ये जे काही फोटो घेतलेले आहेत त्या त्याच GRमधूनच घेतलेले आहेत. तरी जरी तुम्हाला हा GR पाहिजे असला तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरून तुम्ही तो GRची फाईल डाउनलोड करू शकता आणि पाहू शकता. तर आपण बघतोय शासनाचा निर्णय काय होता. मराठवाडा पॅकेजच्या धर्तीवर पहिल्या टप्प्यात उस्मानाबाद, यवतमाळ, गोंदिया व सातारा तसेच दुसऱ्या टप्प्यात बीड व भंडारा या जिल्ह्यांमध्ये 20 शेळ्या प्लस 2 बोकड अशा शेळी गट वाटप करणे ही योजना सन 2017-18 पासून राबवण्यात आली किंवा त्याला मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. आणि या योजनेचे कार्यक्षेत्र म्हणजे काय, तर यांना या दोन्ही टप्प्यांमध्ये 50% अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजे जो काही तुम्ही शेळीपालनामध्ये पैसा गुंतवणार आहे त्याच्यात 50% अनुदान तुम्हाला सबसिडी 50% मिळणार आहे. या योजनेअंतर्गत अपेक्षित खर्च हा 2,29,400 इतका आहे. तो एक शेळीचा गट आणि शेळ्यांचं शेड, म्हणजे शेळीपालनाचं शेड आणि शेळ्या या दोन्हींना धरून 2,29,400 रुपये इतका खर्च होणार आहे. आणि हा 100% निधी आणि त्याच्यातला 50% तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे तो आहे 1,14,700 रुपये. एवढी सबसिडी तुम्हाला जास्तीत जास्त मिळू शकते. तुम्हाला जेवढं आता समजून येईल तेवढं ठीक आहे. त्याच्यानंतर मी शेवटचा काही मुद्दा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी काही ठराविक मुद्दे यातून काढलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला त्यातून समजून जाईल.
तसंच या शेळ्यामध्ये म्हणजे जो तुम्ही शेळ्यांचं युनिट घेणार आहे त्या युनिटचा तपशील काय असणार आहे, तर त्या युनिटमध्ये 20 शेळ्या आणि 2 बोकड असं युनिट असणार आहे. त्याच्यामध्ये 20 शेळ्यांमधील तुम्ही 20 शेळ्या कशा खरेदी करायच्या आहेत, तर त्या 20 शेळ्यांमधील एका शेळीची किंमत असणार आहे 6,000 रुपये. 6,000 रुपयेप्रमाणे तुम्ही जर 20 शेळ्या घेतल्या तर त्याची किंमत होणार आहे 1,20,000 रुपये फक्त शेळ्यांची किंमत. जर 2 बोकड खरेदी केले 7,000 रुपयेप्रमाणे एक, तसेच 14,000 रुपये तुम्हाला बोकडाचे तुम्हाला गुंतवावे लागणार आहेत. त्याचप्रमाणे जर शेडचे व्यवस्थापन म्हणजे शेड जर तुम्हाला करायचे तर ते 450 रुपये स्क्वेअर फूटचं असावं आणि त्याची पर स्क्वेअर फूट 212 रुपये तुम्हाला त्याला गुंतवावे लागतील आणि त्याप्रमाणे तुमचं शेड 95,400 रुपयेपर्यंत होऊन जाईल. अशा पद्धतीने गोष्टी केल्यानंतर तुम्हाला त्याची एकूण किंमत ती बसणार आहे 2,29,400 रुपये, जशी त्यांनी सांगितलेली आहे. आणि त्यातील 50% अनुदान म्हणजेच 1,14,700, जे लाल कलरच्या रकान्यामध्ये जे काय 50% अनुदान ते त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच या GRमध्ये शेळी पालनास बाकीच्या ज्या गोष्टी लागणार आहेत, आरोग्य किंवा त्याचा विमा उतरवणे असेल किंवा त्याच्या शेळ्यांचं खाद्य चारा व्यवस्थापन असेल, त्याच्याबद्दल ही त्यांनी माहिती सांगितलेली आहे. म्हणजे त्यांनी सांगितले पशुवैद्यकीय सेवा ही म्हणजेच त्यांचं वॅक्सिनेशन असेल किंवा त्यांचं डिवर्मिंग असेल शेळ्यांचं, हे सगळं तुम्ही जवळच्याच पशुवैद्यकीय दवाखान्यात म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जाऊन तुम्ही ते करून घ्यायचं आहे. तसंच त्या शेळ्यांचं विमा इन्शुरन्स पण उतरावा लागणार आहे. त्याच्यानंतर शेळ्यांचं खाद्य आणि चारा व्यवस्थापन हे ज्या त्या लाभार्थ्यांना करायचं आहे, म्हणजे जर तुम्ही शेळ्या घेणार आहे तर त्याचं चारा व्यवस्थापन हे तुमच्याकडे ऑलरेडी झालेलं पाहिजे, म्हणजे तुम्ही केलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला तेवढी योग्य तेवढी जमीन असणं हे आवश्यक आहे. या सगळ्याची माहिती तुम्हाला कुठे मिळणार आहे हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. जर तुम्हाला या सबसिडीसाठी किंवा या अनुदानासाठी लाभार्थी व्हायचं असेल तर तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे हे या माहितीमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये, त्या स्तरावर पशुधन विकास अधिकारी म्हणजे पशुधन विकास विस्तार अधिकारी जे असतात त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला पूर्णपणे काय कसा अर्ज सबमिट करायचा आहे, त्याच्याबरोबर काय कागदपत्र लागतील हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी हे सगळी माहिती समजणार आहे. तसंच यात काही अजून माहिती सांगितलेली आहे ती म्हणजे एका कुटुंबातील केवळ एकाच लाभार्थ्यास लाभ मिळणार आहे आणि 5 वर्ष कालावधी झाल्यानंतर तुम्ही परत ह्याचे लाभार्थी होऊ शकता. तसंच त्यांनी सांगितलेलं आहे किमान 3 वर्ष तरी तुम्हाला हा व्यवसाय करणं बंधनकारक राहील, त्याच्यानंतरच तुम्हाला सबसिडी मिळणार आहे. आणि या 3 वर्षाच्या कालावधीत तुमच्याकडे इन्स्पेक्शन होईल आणि त्या इन्स्पेक्शनमध्ये तुम्हाला ते प्राणी दाखवणं बंधनकारक राहील. तसंच या GRमध्ये सांगितलं आहे की शेळी खरेदी करताना कोणती कोणती लोकं असणार आहेत. तुम्ही तर असणार आहे, तुमच्याबरोबरही काही लोकं असणार आहेत.
त्याच पद्धतीने यांनी सांगितलेलं आहे की शेळ्या आणि बोकड खरेदी करताना तुम्ही त्यांना मेंढी विकास मंडळातून घेऊ शकता किंवा शेळ्यांची खरेदी तुम्ही बाजारातून करू शकता. या पुढच्या माहितीमध्ये सांगितलेले आहे त्यांनी तुम्हाला जी सबसिडी मिळणार आहे ती कशी मिळणार आहे, तर ती सबसिडी तुम्हाला सांगितलेल्या अमाऊंटमधील 50% आणि ती जास्तीत जास्त किती मिळू शकते ही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याच्यातली पहिल्या वर्षानंतर तुम्हाला 20% सबसिडी मिळेल, दुसऱ्या वर्षानंतर 20% सबसिडी मिळेल आणि राहिलेली 10% सबसिडी तिसऱ्या वर्षानंतर तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल. तर मित्रांनो, शेवटी जर आपल्याला एकत्र जर पाहायचं असेल ह्या GRमध्ये महत्त्वाचे मुद्दे काय होते, तर ते महत्त्वाचे मुद्दे म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये उस्मानाबाद, यवतमाळ, गोंदिया, सातारा ह्या जिल्ह्यांमधील लाभार्थी निवडले जातील. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये बीड, भंडारा या दोन जिल्ह्यातील लाभार्थी निवडले जातील. याच्यामध्ये काय होणार आहे, 20 शेळ्या आणि 2 बोकड अशांचं युनिटची खरेदी होणार आहे. एवढे युनिट तुम्हाला घ्यावं लागणार आहे. त्याच्यामध्ये एका शेळीची किंमत राहणार आहे 6,000 रुपये आणि तुम्हाला 20 शेळ्या, त्याप्रमाणे 1,20,000 रुपये शेळ्यांचे होतील. तसेच एक बोकड जर खरेदी केला तर त्याचे 7,000 रुपयेप्रमाणे 2 बोकडांचे 14,000 रुपये होतील. त्याचप्रमाणे शेडचा खर्च एकूण आहे तो 450 स्क्वेअर फूटसाठी 212 रुपयेप्रमाणे 95,400 रुपये इतका. जर त्याची एकूण किंमत जर पाहिली 20 + 2चं युनिट अधिक शेडची, तर त्याची किंमत होते 2,29,000 रुपये, 29,400 रुपये. आणि त्या 2,29,400 रुपयांवर 50% सवलत म्हणजे 50% सबसिडी म्हणजे जास्तीत जास्त 1,14,700 रुपये तुम्हाला सरकारकडून सबसिडी म्हणून मिळतील. म्हणजे तुम्ही जो काही तुमच्या शेळी पालनावर खर्च करणार आहे तो भले 2,29,400 रुपये असेल किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असेल, त्याचे 50% करून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला 1,14,700 रुपयेच मिळणार आहेत. पुढचा मुद्दा होता तो म्हणजे तुम्हाला अर्ज कुठे जमा करायचा आहे, पंचायत समितीचं पशुधन विकास अधिकाऱ्यांकडे. तुम्हाला त्या डिपार्टमेंटला जाऊन तुम्हाला त्या ठिकाणची माहिती मिळेल, तुम्हाला काय प्रोसिजर फॉलो करायची ती माहिती मिळणार आहे तिथे, तुम्ही त्या ठिकाणी संपर्क करावा. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे ही सबसिडी कशी मिळणार आहे तुम्हाला, तर पहिल्या वर्षी तुम्हाला 20% मिळणार आहे, दुसऱ्या वर्षी तुम्हाला 20% मिळणार आहे आणि राहिलेली 10% ही तुम्हाला तिसऱ्या वर्षी मिळणार आहे. या तिन्ही वर्षामध्ये तुमच्या शेळीपालनावर त्यांची गव्हर्नमेंटची इन्स्पेक्शन्स होतील आणि त्या पद्धतीने तुम्हाला तिथं प्राणी पण दाखवणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला म्हणजे तिसऱ्या वर्षापर्यंत तुमचे भरलेले पैसे त्यातली 50% सबसिडी मिळून जाईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा गव्हर्नमेंटनं रिलीज केलेला GR पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो GR download करू शकता.
हा छोटासा व्हिडिओ, बऱ्याच लोकांना कन्फ्युजन असतं की शेळी म्हणजे शेळीपालन जर करायचे तर गव्हर्नमेंटची सबसिडी असते, त्या सबसिडी कशी असते, त्या एका प्राण्यामागे गव्हर्नमेंट किती पैसे देतं किंवा शेड मागे किती पैसे देतं, या सर्व माहितीसाठी किंवा हे सगळं कन्फ्युजन दूर करण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवला होता. तर तुम्हाला जर ह्या योजनेचं लाभार्थी व्हायचं असेल तर तुम्ही जवळच्या पंचायत समितीच्या पशुधन विकास अधिकाऱ्यांकडे जाऊन संपर्क करू शकता आणि याचा लाभ घेऊ शकता.
तरी परत एकदा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिवार या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.